नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पी सी आय अर्थात फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियामार्फत ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर as a pharmacist, registered pharmacist म्हणून ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहात, कॉमन लँग्वेजमध्ये तुम्ही त्याला लायसन असं बोलता, खरं तर ते लायसन नसतं, ते तुमचं ॲज अ फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन असतं. ते जे रजिस्ट्रेशन करता तर त्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला जी Exit Exam द्यावी लागणार आहे त्या संदर्भात विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे काही बरेचसे डाऊट आणि शंका आहेत त्याबाबत बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, आता तरी पी सी आयनं जी Exit Exam यावर्षी होणार आहे त्या संदर्भातल्या ज्या तारखा आहेत, एक्झामच्या डेट आहेत, त्या पोस्टपोन केलेल्या आहेत. साधारणपणे काहीतरी तीन चार पाच ऑक्टोबरला जी एक्झाम होणार होती ती पोस्टपोन केलेली आहे आणि एक्झामच्या पुढच्या ज्या काही तारखा आहेत त्या लवकरच कळवल्या जातील किंवा एक्झामचं पॅटर्न किंवा या ठिकाणी एक्झामच्या स्वरूपात किंवा इतर काही जर बदल झाले तर ते तुम्हाला या ठिकाणी कळवले जातील असं एन बी एम एसने एक सर्क्युलर काढून सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की पी सी आयनं काही काळासाठी परीक्षा ही स्थगित केलेली आहे, परीक्षेच्या तारखा पोस्टपोन झालेल्या आहेत, नवीन तारखा किंवा परीक्षेचं स्वरूप बदललं तर तुम्हाला कळवलं जाईल. यातून थोडीशी हिंट भेटत आहे की तुम्ही जे विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं त्यामुळं या ठिकाणी कुठंतरी परीक्षेचं स्वरूप तर निश्चितच बदलेल अशी आशा आहे आपल्याला. तर जे काही चांगलं होईल त्याचीच आपण वाट पाहूया, होप फॉर the best. आता काही विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असतो, बऱ्याच जणांना अशी शंका असते की Exit Exam द्यायची असेल तर पूर्ण डी फार्म क्लिअर असावं लागेल. तर हो मित्रांनो, तुमचं जोपर्यंत डी फार्म पूर्णपणे पासआउट झालेला नाही आहात तोपर्यंत तुम्ही Exit Exam देऊ शकत नाही. हा एक कॉमन डाऊट अनेकांचा कमेंटमध्ये होता म्हणून आता सॉल्व्ह केलेला आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, Exit Exam किती वेळा देता येते? तर कितीही वेळा तुम्ही Exit Exam देऊ शकता, वर्षातून ती दोन वेळा होणार आहे, तिला कुठल्याही पद्धतीचं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आता Exit Exam कॅन्सल होते, पोस्टपोन होते की अजून काय होतं ते येणाऱ्या काळातच आपल्याला समजेल, पण सध्या हे जे एक्झामबाबत तुमचे डाऊट होते. आणखीन एक डाऊट बऱ्याच विद्यार्थ्यांनी वारंवार विचारलेला आहे की ज्याचं उत्तर स्पेशली त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अनेक विद्यार्थी असं असतात की जे डिप्लोमानंतर direct second year B Pharm, ज्याला lateral entry entry B Pharm, direct second year B Pharm बोलतो, असे विद्यार्थी बी फार्मला जे प्रवेश घेतात त्या विद्यार्थ्यांची कॉमन शंका असते की आम्ही जर डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतलेलं आहे तर या ठिकाणी आमचं ज्यावेळेस बी फार्म पूर्ण होईल, बॅचलर ऑफ फार्मसी पूर्ण होईल, त्यानंतर जर आम्ही ॲज अ रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन केलं बी फार्मच्या बेसिसवरती तर काही आम्हाला त्यावेळेस Exit Exam द्यावी लागेल का? किंवा थोडक्यात सांगायचं काय तर एक्झिट एक्झामपासून कुठंतरी तुम्ही असा विचार करताय की Exit Exam न देता आम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतल्यामुळं फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करता येईल का? तर हो, कारण ज्यावेळेस बी फार्मच्या बेसिसवरती आत्ता सध्या तरी जे रजिस्ट्रेशन होतं रजिस्टर फार्मासिस्ट म्हणून, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची Exit Exam नाही आहे किंवा इवन मेडिकल ट्रेनिंगसुद्धा तुम्हाला कंपल्सरी नसतं. बी फार्मनंतर थेट तुमचं रजिस्ट्रेशन होत असतं. पण या ठिकाणी एक पण आहे, लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही आता डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेता, अजून तीन वर्ष तुमचे जाणार आहेत. तीन वर्ष तुमचे पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही बी फार्म पूर्ण झाल्यावर ॲज अ रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करणार आहात. तर लक्षात घ्या घ्या तुमचा डिप्लोमा ऑलरेडी पूर्ण झालेला आहे. Exit Exam जर लागू झाली, सुरू असेल तर ती तितकी हार्ड नाही आहे. तुम्ही तिथं नको तितकं टेन्शन घेऊन त्यातून पळवाट काढू नका. Exit Exam ही द्या, भलेही आत्ता अभ्यास झाला नसेल, नको ठीक आहे, पुढच्या वेळेस तुम्ही द्या, फेब्रुवारी मार्चमध्ये जेव्हा होईल. आता नाही तर पुन्हा पुढच्या नेक्स्ट टाईम द्या, पण कधीतरी अभ्यास करून Exit Exam ही द्या आणि पास करा, जेणेकरून तीन वर्ष तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट यायला वाट पाहावी लागणार नाही. रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आलं तरी ॲटलिस्ट तुम्ही कुठे गव्हर्नमेंटमध्ये व्हॅकन्सी येतात फार्मसिस्टसाठी किंवा इतर काही गोष्टी असतात त्याचा बेनिफिट घेता येईल. तुमचं घरचं कोणाचं मेडिकल शॉप असेल, कुठं तुम्हाला या ठिकाणी घराजवळ किंवा part time as a pharmacist म्हणून जॉब करता येणार असेल तर त्यासाठी ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट अटॅच करता येईल. हा एक झाला भाग. दुसरा भाग, समजा भविष्यात, कारण अशी हिंट दिलेली आहे असं सांगितलेलं आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी मोंटूकुमार पटेल जे पी सी आयचे प्रेसिडेंट आहेत त्यांचा एक इंटरव्ह्यू घेतलेला, त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारलेला की भविष्यात बी फार्मसाठी तुम्ही Exit Exam लागू करणार आहात का, किंवा त्यांनी स्वतःहून सांगितलेलं. मी हा प्रश्न विचारलेला की जे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतील त्यांचं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यावेळेस काय होईल. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की कदाचित भविष्यात बी फार्मसाठी देखील Exit Exam लागू होऊ शकते. समजा तीन वर्षांनी बी फार्मला Exit Exam लागू झाली तर मग काय करणार तुम्ही? सो कुठलीही पळवाट काढू नका, एवढे हार्ड नाही आहे Exit Exam, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आपला फक्त जे काही इश्यू होता आपल्याला किंवा एक्झामच्या पॅटर्नबाबत इश्यू होता, जे काही तीन तीन पेपर तुम्ही घेणार आहात त्याऐवजी एकच पेपर व्हावा, परीक्षेची काठिण्य पातळी तर कमीच असणार आहे, केवळ तुम्हाला ॲज अ फार्मसिस्ट म्हणून नॉलेज किती आहे हेच तिथं चेक केलं जाणार आहे आणि समजेल काय होणार आहे ते. तर ठीक आहे, जे काही होईल ते त्यावेळेस पाहू, पण ज्या काही शक्यता आणि पॉसिबिलिटी आहेत सर्व त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, तुम्हाला सांगितलेले आहेत आणि I think बऱ्यापैकी हेच विद्यार्थ्यांचे डाऊट होते. आणि राहिला प्रश्न एक्झाम कधी होईल काय होईल ते येणाऱ्या काळात समजेलच, पण यापूर्वी मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. स्टडी विद्या फार्मसी म्हणून वेबसाईट आहे, भलेही त्यामध्ये काही सब्जेक्ट जुन्या सिलॅबसचे आहेत तरी देखील बऱ्यापैकी जे इतर सिलॅबस आहेत तिथे तीन हजार प्लस काहीतरी एम सी क्यू अवेलेबल आहेत. तिथं जाऊन तुम्ही ते एम सी क्यू बघू शकता, प्रॅक्टिस करू शकता. तुमच्या कॉलेजमध्ये जर एक्झिट एक्झामचे काही बुक अवेलेबल असतील तर वापर करा ना. तुम्ही कॉलेजला एवढी फी भरली ना तर त्या तिथल्या रिसोर्सेसचा वापर करा आणि तुमच्या कॉलेजला, तुमच्या कॉलेज प्रिन्सिपल, कॉलेजच्या संस्थाचालकांना ठणकावून सांगा की Exit Exam संदर्भात एकतर आम्हाला लागणाऱ्या गोष्टीही प्रोव्हाइड करा, शिवाय दुसरी गोष्ट ही एक्झॅक्ट Exit Exam कॅन्सल व्हावी किंवा Exit Exam संदर्भात आमच्या बाजूनं न्याय मिळावा यासाठी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. आणि जर तुम्ही घाबरत असाल ना की आता तुमचे काही मार्क्स त्यांच्या हातात आहेत का, तर कॉलेजच्या हातात आता तुमचं काही नाही, उलट तुम्ही हक्कानं त्यांच्याशी भांडू शकता. त्यांना सांगा की आमच्या पाठीशी उभे राहा. व्हिडिओ बराचसा मोठा होत आहे, जे काही सांगायचं आहे ते मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे.
I think तुमचे बऱ्यापैकी डाऊट सॉल्व्ह झाले असावेत. अजूनही काही शंका राहत असतील तुमच्या मनात तर त्या खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओत उत्तरं दिली जातील. आणि थोडीशी युनिटी दाखवा. जर कुठे निवेदन द्यायचं असेल, पत्र द्यायचं असेल, एकत्र या, एकत्र येऊन गोष्टी करा. बऱ्यापैकी फरक पडलेला आहे देशभरात जे आंदोलन झालं, ज्या काही गोष्टी झाल्या Exit Exam संदर्भात, त्यामुळं काहीतरी थोडंसं सकारात्मक निर्णय आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे, अजून काही डाऊट असतील कमेंट करा. व्हिडिओ मोठा होत चाललेला आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. जे कोणी डिप्लोमा पूर्ण झालेला आहे किंवा जे डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना Exit Exam लागू झालेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.